नमस्कार सहकाऱ्यांनो, मी नितीन मस्के, सहाय्यक निबंधक, सहकार आयुक्त कार्यालय, पुणे. मागील व्हिडिओमध्ये आपण receipt कशी तयार करावी, फाईल कसं तयार करावं, त्या फाईलमध्ये draftletter कसं जोडावं हे बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण draftletterवर प्रक्रिया कशी करावी व सही कशी करावी हे बघणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम आपण जी receipt आहे ती receipt आपल्या इनबॉक्समध्ये येणार आहे. सॉरी, जी फाईल आहे आपल्या इनबॉक्समध्ये येते. तर फाईलमध्ये समोर इनबॉक्स आहे, तर इनबॉक्समध्ये आपल्याला ही फाईल दिसून येते. तर आपल्या लँडिंग पेजवर आपण ई फाईलमध्ये जाणार आहोत आणि ई फाईलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इनबॉक्समध्ये ही फाईल दिसून येते. तर या ठिकाणी रवीने माझ्या अकाउंटला, हे माझं अकाउंट आहे, या अकाउंटला ही फाईल पाठवलेली आहे. कदाचित एका अधिकाऱ्याचे एकापेक्षा जास्त अकाउंट असू शकतात. तर या ठिकाणी आपण बघतोय की आपल्याला दुसरं अकाउंट चूज करून दुसऱ्या अकाउंटवरचे पत्र बघता येतात. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण अकाउंट बदलू शकतो. आता अकाउंट निवडल्यानंतर आता आपण हे पत्र निवडणार आहोत. आता येथे हे पत्र आलेलं आहे. या पत्रामध्ये उजव्या बाजूला रेफरन्स लेटर आहे, डाव्या बाजूला tipani आहे आणि परंतु येथे कुठेही आपल्याला Draft दिसत नाही आहे. तर त्यासाठी आपण ड्राफ्टमध्ये जाऊन व्ह्यू ड्राफ्टमधून तो Draft बघू शकतो, ते मसुदा पत्र बघू शकतो, किंवा रिसेंट, उजव्या बाजूला एक रिसेंट लिहिलेलं आहे, त्या बाजूला TOC recent आणि Draft लिस्ट आणि Draft डॉक्युमेंटमधनं पण आपण Draft बघू शकतो. Draft लिस्ट केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला दिसेल की किती Draft या ठिकाणी आहेत, किंवा आपण जर येथे Draft डॉक्युमेंट केलं तर आपल्याला तो डॉक्युमेंट दिसेल. सिमिलरली आपण येथे व्ह्यू Draft केला तरी आपल्याला Draft डॉक्युमेंटची जी लिस्ट आहे ती दिसेल आणि त्यावर आपल्याला प्रोसेस करता येईल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण येथे Draft डॉक्युमेंट ओपन करणार आहोत. आता या बाजूला उजव्या बाजूला आपली डाव्या बाजूला आपली tipani आहे आणि उजव्या बाजूला ते पत्र आहे. आता या पत्रावर आपल्याला सही करायची आहे. तर सही करताना आपण ॲप्रूव्हवर क्लिक करणार आहोत आणि ॲप्रूव्हवर क्लिक केल्यानंतर नो फर्दर चेंजेस अशा पद्धतीचा एक मेसेज येथे येणार आहे. नो फर्दर चेंजेस या पद्धतीचा मेसेज येणार आहे, म्हणजे आता या ड्राफ्टमध्ये आपल्याला कुठलाही बदल करता येणार नाही. तर आपल्याला Draft मान्य असेल तर आपण येसवर क्लिक करणार आहोत आणि येसवर क्लिक केल्यानंतर येथे आपल्याला वेगवेगळ्या साईनचे ऑप्शन्स येतात. तर माझ्याकडे DSC नसल्याने DSCचा ऑप्शन्स येथे नाही आहे, केवळ ई साईन आणि इंक साईन हे दोन ऑप्शन आहेत. जर आपल्याकडे DSC असेल तर DSC आपल्या कॉम्प्युटरला लोड करून घ्यावी व सपोर्टिंग सॉफ्टवेअर लोड करून घ्यावे. वाटलं तर त्यासाठी एखाद्या एक्सपर्टची आपण मदत घ्यावी. आता माझ्याकडे ई साईन उपलब्ध असल्यामुळे मी ई साईनद्वारे साईन करणार आहे. तर ई साईनवर मी ज्यावेळेस क्लिक करतो त्यानंतर मला तिथे दोन ऑप्शन्स दिसतात, एक आहे डिफॉल्ट आणि एक आहे कस्टम. डिफॉल्टमध्ये त्या जे लेटर आहे त्या लेटरच्या उजव्या पानात एकदम शेवटी, उजव्या बाजूला एकदम शेवटी सही होणार आहे आणि कस्टममध्ये ज्या ठिकाणी आपल्याला सही करायची आहे, जेथे आपलं नाव आहे त्या ठिकाणी आपण सही करू शकता. तर या ठिकाणी मी कस्टम हा ऑप्शन निवडणार आहे, कस्टम हा पर्याय निवडणार आहे आणि त्याच्यावर क्लिक करणार आहे. आता या ठिकाणी दोन ऑप्शन्स आहेत, विथ फिंगरप्रिंट आणि विथ OTP. जर फिंगरप्रिंट मशीन आपल्याकडे असेल आणि ते ऑथराईज केलेलं असेल तर ते आपल्याला वापरता येईल, परंतु सध्या आपण OTPद्वारे हे सिग्नेचर करणार आहोत. केल्यानंतर मग या पद्धतीनं पत्रामध्ये आपल्याला जागा दिसेल की कुठं आपल्याला सही करायची आहे. तर या ठिकाणी मला या कोपऱ्यात सही करायची आहे, मग मी या ठिकाणी आपला बॉक्स निवडलेला आहे आणि निवडल्यानंतर मी त्याच्यावर डबल क्लिक करणार आहे.
आणि डबल क्लिक केल्यानंतर हे वर जे साईन लिहिलेलं आहे त्यावर क्लिक करणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मला माझ्या आधार कार्डाची शेवटचे 3 डिजिट विचारले जातील, ते मी तेथे टाईप करणार आहे आणि त्यानंतर ओके म्हणणार आहे. ओके म्हणल्यानंतर पेज रिडायरेक्ट होईल आणि माझं आधार कार्ड ऑलरेडी आपण ई साईन रजिस्टर केलेलं आहे, त्यामुळं गेट OTPवर क्लिक करणार आहोत आणि या ठिकाणी आपला OTP आपल्या फोनवर आलेला असेल तर तो OTP आपण येथे टाकणार आहोत. आणि OTP टाकल्यानंतर सबमिट म्हणणार आहोत. आणि सबमिट केल्यानंतर आता आपण बघू शकतो की त्या पत्रामध्ये आपली स्वाक्षरी आलेली आहे. आपली स्वाक्षरी म्हणजेच या ठिकाणी आपलं नाव येणार आहे आणि आता ई साईनचा काही ऑप्शन उरलेला नाही. आता या ठिकाणी आपण अगोदर आपली नोट टाकणं आवश्यक होतं, तर ती नोट आपण टाकून घेऊ. क्विक नोटिंग, यामध्ये क्विक नोटिंगमध्ये आपल्याला इंग्लिश आणि मराठी असे दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहे. क्विक नोटिंगमध्ये आपल्याला इंग्लिश आणि मराठी असे दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी मी बॉक्स केला होता तर येथे माझी सही आलेली आहे. अगोदर मला नोट ॲड करणं आवश्यक होतं, तर मी नोट ॲड करतोय. इंग्लिशच्या ऐवजी आता मी मराठी घेतोय आणि मान्य आहे या पद्धतीनं मी नोट ॲड करतो आहे. आता ती नोट सेव्ह करतो आणि सेव्ह केल्यानंतर सेंड बॅक करतो, ज्यामुळं ज्याच्याकडून मला ती आलेली असेल त्याला ती परत जाईल. इतर कोणाला पाठवायची असेल तर मी सेंडमधून ते नाव टाईप करून पुन्हा मी ते पाठवू शकतो. या ठिकाणी आपण जर सेंड बॅक केलं तर ज्याच्याकडून आलेलं आहे त्यांना आपण पुन्हा पाठवू शकतो. तर हे नाव डिफॉल्टमध्ये आलेलं असेल आणि इतर कुणाला आपल्याला जर पाठवायचं असेल तर आपण सेंडमध्ये जाऊन आपले रिपोर्टिंग ऑफिसर किंवा इतर जे अधिकारी असतील त्यांना पाठवू शकता, त्यांचे नाव टाईप करून.
या पद्धतीने आपण निवडू शकता, परंतु मी आता हे पत्र सेंड बॅक करणार आहे आणि या पद्धतीनं हे सेंड करून आपल्याला सेंड बॅक करता येईल. अशा पद्धतीनं पत्रावर आपल्याला OTPच्या सहाय्यानं किंवा आधार क्रमांकाच्या सहाय्यानं ई साईन करता येईल आणि पत्रावर प्रोसेस करता येईल. हे पत्र एकदा सही झाल्यानंतर आपण त्या ज्या कर्मचाऱ्यांकडून परत आलेलं आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून परत पाठवावं आणि त्या कर्मचाऱ्यानं ते लेटर dispatch करावं. म्हणजे त्या प्रक्रियेमध्ये त्या चॅनलमध्ये असणाऱ्या सर्व लोकांना त्या पत्रावर काय कारवाई झालेली आहे किंवा त्या रेफरन्सवर काय कारवाई झालेली आहे हे कळेल. एखाद्या लेवलला किंवा एखाद्या चॅनलला जर बायपास करून ते पत्र पाठवण्यात आलं तर इतर त्या चॅनलमध्ये इतर व्यक्तींना पर्टिक्युलर रेफरन्सवर काय ॲक्शन झाली किंवा काय कारवाई झाली हे कळत नाही. त्यामुळं ज्या चॅनलमधनं ज्या ह्याच्यातून ते पत्र किंवा तो रेफरन्स आलेला आहे त्याच चॅनलमधनं पुन्हा ते पत्र पाठवून त्यानंतर ते dispatch करणं हे आवश्यक आहे. ज्यावेळेस सर्व कार्यालय आपली eOffice होतील त्यावेळेस आपण डायरेक्ट ई ऑफिसमधनं dispatch करू शकतो. सद्यस्थितीत जर इतर कार्यालय किंवा इतर व्यक्ती असतील ज्यांच्याकडे शासकीय मेल किंवा इतर मेल नाही आहे त्यांच्यासाठी आपण ते पत्र डाउनलोड करू शकतो, त्याची प्रिंट काढू शकतो आणि ते पाठवू शकतो किंवा ईमेलद्वारे डाउनलोड करून ईमेलद्वारे ते पाठवू शकतो. अशा पद्धतीनं Draft पत्रावर सहीची प्रक्रिया करता येईल. धन्यवाद. आणि आपली पाठवलेली पत्र आपल्याला सेंटमध्ये बघता येतील.